मी शुभांगी श्रीकांत माने, माझ्या मिस्टरांचं नाव श्रीकांत शिवाजी माने. माझे मिस्टर आणि आम्ही दोघंजण आता सिनियर सिटीजन आहोत आणि सध्या मांजरीला वास्तव्याला आहोत. मी प्रसारमाध्यमांच्या समोर येण्याचं कारण नीता शिंदे, पूजा ढमढेरे, अलकेश ढमढेरे यांच्या त्रासाला क कंटाळून मा मी ह्या हा हा निर्णय आत्ता सध्या पण माझ्या मला इतका त्रास देत आहेत हे तीन लोक, त्याच्यासाठी मी प्रसारमाध्यमांसमोर माझ्यावरती जो अन्याय होत आहे आज तागायत त्याचं विवेचन करण्यासाठी मी इथं समोर आले आहे. चौदा फेब्रुवारीला माझ्या आई चौदा फेब्रुवारी दोन हजार बावीसला माझ्या आईचा मृत्यू झाला. मी हैदराबादवरून आले. त्या ठिकाणी अशी परिस्थिती होती की मला आईला साधं बघूनसुद्धा द्यायना, क क कुठल्याही गोष्टीचं हे नाही आहे. आता ते अंत्यसंस्कार करण्यासाठी माझा भाऊ जिवंत नसल्यामुळं माझ्या मिस्टरांनी करायचं ठरवलं, तर ती सारखं हाताला धरून आम्हा दोघांना बाहेर काढत होती. कुठल्याही गोष्टीचं तुझा इथं काही संबंध नाही म्हणून त्रास देत होत्या. त्याच्यामध्ये नीता शिंदे, अलक पूजा ढमढेरे, कोमल साळुंके ह्या तिघींचा समावेश. त्या सारख्या अंगावरती द ढकलाढकली करून दम देऊन माझी आई वारली, मला दुःख करण्याचं सुद्धा ते क करून देत नव्हत्या. आई म्हणजे काय असते ह्या दुनियेत? आई आईच्या पुढे बाकीच्या सगळ्या गोष्टी शून्य असतात. माझ्या आईचा चौऱ्याऐंशी वर्ष वयाला मृत्यू झाला आणि त्याचं कुठलीही गोष्ट तिने त्यांनी मला हे करून दिली नाही आहे. आजूबाजूच्या लोकांचं सुद्धा स्तब्ध केलं आणि मी कुठल्या तरी परिस्थितीत ॲम्ब्युलन्स घेऊन जाऊन तिचं अंत्यसंस्कार केला. तिथून येताना तिच्या अस्थी घेऊन आले, तर तिने मला घरात सुद्धा पाऊल टाकून दिलं नाही त्या तिघींनी. आणि मग मी तेच अंत्यसंस्काराचे अस्थी घेऊन मग मी पुण्याला आले आणि तिचा तिसऱ्या तिसऱ्या दिवशीच मी सगळा विधी आळंदीला जाऊन करून तिच्या अस्थी आळंदीला विसर्जन केलं. मी त्यांच्या हातापाया पडून खूप विनवणी केली, असा त्रास देऊ नका, आता झालं गेलं संपलं, माझी आई गेली, आता काही शिल्लक राहिलेलं नाही आहे. तुम्हाला जर प्रॉपर्टी सगळं मला ह्याच्यात कुठल्याही गोष्टीची अपेक्षा नाही आहे. माझं मला शांत राहून तेरा दिवस आईचं कार्य करू द्या आणि तुम्ही म्हणाल तर मी पुन्हा इंदापुरात पाऊल पण ठेवणार नाही. तुमच्या नावाने सगळी प्रॉपर्टी तुम्ही करून घ्या, फक्त मला तेरा दिवस आईच्यासाठी इथं राहू द्या, तिचे अंत्यसंस्कार व्यवस्थित करू द्या. करोडोची प्रॉपर्टी असलेल्या बाईची अवस्था तुम्ही असली के करताय का काय करणार आहे मी तो तुम्हाला ते सांगा. हां, माझं इतकं तुम्ही मला हातबल करून टाकलं, माझ्या मागं कुणाचा सपोर्ट नाही आहे, हे कसं होणार आहे?
शांत हो, शांत हो.
आईने माझ्या नावावरती मृत्यूपत्र करून ठेवलं. त्याच्या त्याची माहिती कधी झाली, जेव्हा आई वारली तेव्हा त्याचं मला उलगडा झाला. आणि मग मी ते त्याच्या अनुषंगाने माझ्या आईच्या नंतर मला कोर्ट कचेरीचं कारभार सगळा सांभाळावा लागला, कोर्टात यावं लागलं. त्याच्यानंतर ह्या लोकांनी मला इतकं मानसिक आणि शारीरिक त्रास दिला. मला नॉनव्हेज चालत नाही, मला जेवणाचा त्रास आहे. गिरजाईमध्ये जरा व्यवस्थित जेवण कोर्टाच्या बाजूलाच असल्यामुळं मी तिथं जात होते. माझ्यावरती लक्ष ठेवून ठेवून एक दिवस ह्या माईलेकी <clears throat> Nita Shinde, पूजा ढमढेरे आल्या, माझ्या बाजूला बसून जेवण करायला लागल्या, शिव्या द्यायला लागल्या आणि मला आणि माझ्या नवऱ्याला कसल्या घाणघाण शिव्या दिल्या. माझ्या नवऱ्याला म्हणली, काय रे डॅडी, तुला तुझ्या बायकोला सांभाळायला येत नाही काय? आता तुम्ही जिवंत माघारी पुण्याला जाऊ शकणार नाही. असले सगळे डमडम. मला चक्कर यायला लागली, मी थरथर कापायला लागले आणि मी म्हणलं, तुला काय बाई, तूच कोर्ट कचेरी केली आमच्यावरती, तुला काय घ्यायचे ती घे आणि मला ह्याच्यातून मुक्त कर. तर काही बोलली नाही, तरा तरा उतरून गेली. आणि मग पुन्हा आम्ही आम्ही एस टीत बसून पुन्हा घरी. म्हणजे हे हे प्रत्येक तारखेला ती बाई अजून सुद्धा आता ह्या आज तगायत ही मी क्लिप हे जे बोलते ते सतरा ऑगस्ट बोलते, आज तगायत मला अननोन मेसेज येतात, मला कुठनं कुठनं काही काही हे येतं आणि म माझ्यावरती सारखं मला इतकं दडपण आहे की माझी शुगर चारशेच्या खाली येतच नाही आहे, इतका मला या लोकांचा मानसिक त्रास आहे. यांच्या शिवेगाळीचा ह्याचा इंदापूर पोलीस स्टेशनला the Indapur police स्टेशनला मी किती वेळा तक्रारी केल्या, पण त्या लेडीज लोकल असल्यामुळे आणि मी परगावावरून येत असल्यामुळे माझे आज तगायत कोणत्याही एन सीची ह्याची दखल घेतलेली नाही आहे. ही प्रॉपर्टी शुभांगी श्रीकांत मानेच्या नावाने लीला ज्ञानदेव शिंदे यांनी मृत्यूपत्राद्वारे दिलेली आहे. त्याच्यामध्ये दुसऱ्या कोणाचाही हस्तक्षेप नाही किंवा कोणाचंही नाव नाही आहे. त्याच्यामुळे ह्या प्रॉपर्टीचा विल्हेवाट लावण्याचा, त्याचं क त्याचं काय करण्याचा अधिकार संपूर्ण माझ्या आईने मला दिलेला आहे. त्याच्यामुळे त्या त्या गोष्टीमुळं मला ब भरपूर लोकांचं प्रेशर, नीता शिंदे, पूजा ढमढेरे यांचे अननोन फोन, मला धमकी, आमच्या जावयांच्यातर्फे की आमचे जावई र रणदिवे म्हणतात, अहो कशाला तुम्ही त्या नीता शिंदे, पूजा ढमढेरे यांच्या नादी लागता, त्यांच्या मागं सूरज ढमढेरे हे प कुठल्या तरी पदावरती असलेले हे राज्यकर्ते कोण आहेत तर तुम्ही त्यांच्या इतक्या मोठ्या मोठ्या माणसांच्या नादी लागू नका. तुम्हाला हे ते तुम्ही स रीतसर ते म्हणतात तसं ऐका, पण ह्याच्यात मला कुणाच्याही गोष्टीची ढवळाढवळ करून घेण्याची काहीही गरज नव्हती. ही प्रॉपर्टी माझ्या आईने माझ्या नावाने केली, त्याचा विनियोग कसा करायचा, त्याचं काय करायचं हा संपूर्ण अधिकार माझ्या आईने मला मृत्यूपत्रात दिल्याद्वारे दिल्या असल्यामुळं मी ह्यांना कोणत्याही माणसांची मी दखल घेतली नाही आणि ह्याच्या पुढं पण कधी घेणार नाही. आणि ते तसंच होणार आहे. मला फसवणाऱ्यांनी, मला त्रास देणाऱ्यांनी माझ्याकडनं कुठल्याही गोष्टीची पैशाची सुद्धा अपेक्षा करू नये, ही माझी त्यांना नम्र विनंती आहे. त्याचा निकाल लागल्यानंतर मी आता मी माझ्या प्रॉपर्टीचा रीतसर व्यवहार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी को को कुणाचाही हस्तक्षेप करण्याचा, मी मी कुणाचं विकले, मी कुणाला दिलं आणि मला पैसे मागण्याचा ह्याचा कुणाचाही अधिकार नाही. माझ्या आईने ही प्रॉपर्टी फक्त माझ्या नावावर केली होती आणि त्याचं विनियोग लावण्याचं मी अजून शंभरदा सांगते, त्याला माझा पूर्ण अधिकार आहे आणि मी माझ्या पद्धतीने हा अधिकार मी व्यवस्थित पार पाडलेला आहे आणि त्याचा विल्हेवाट मी व्यवस्थित पद्धतीने लावलेला आहे. त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये कुणी जरी कितीही काही कारस्थाने केले तर तर त्याचा मला काहीसुद्धा फरक पडत नाही, कारण मी सगळं गोष्टी कोर्टाचा निकाल लागल्यानंतर केलेल्या आहेत आणि आम्ही कुठल्याही गोष्टीत कोर्टाचा अवमान केलेला नाही. पूजा ढमढेरे हिने मागच्या व्हिडिओमध्ये रोहित पाटलांना मी कोणते अधिकार दिले किंवा मी इतर कोणाला कुठल्या गोष्टीबद्दल सही दिली असा तिने मागच्या व्हिडिओमध्ये उल्लेख केला आहे. पण तसं मी कुठल्याही गोष्टीचे कुणाला अधिकार, कुठले सही, कुठलेही मी का काहीही व्यवहार कुणाच्या बरोबर ती केलेला नाही. हे याचं मी माझे बाबतीत मी एकदम व्यवस्थित त्याचं हे करून आहे आणि ह्याचं जर काही हे होत असेल तर प्रशासनाने त्याचे चौकशी करावी. हां, माझी मौजे इंदापूर येथील दोनशे एकसष्टचा एक, दोनशे एकसष्टचा दोन आणि दोनशे पासष्टचा सहा आणि चारशे अकरा आणि सहाशे सदोतीस हे दोन घरं, त्याच्यामध्ये कुणाचाही काहीही संबंध नाही आणि मी ह्याच्या अगोदरही कुणाच्या बरोबर कसल्याही प्रकारचा व्यवहार केला नाही, याची शासनाने रीतसर नोंद करावी. मी फक्त निकाल लागला नंतर मी रेडके, शिंदे आणि मारकड यांना रीतसर निकालानंतर ही जमीन विकून टाकलेली आहे. ह्याच्यामध्ये नीता शिंदे, पूजा ढमढेरे, कोमल साळुंके आणि इतर कोणी असतील त्यांचा काहीही संबंध नाही. त्याची एकमेव वारसदार मी शुभांगी श्रीकांत माने आहे आणि त्याचं विल्हेवाट लावण्याचं, त्याचं विनियोग घ्यायचा, ते प्रॉपर्टी काय करायची याचा संपूर्ण अधिकार कोर्टाने मला दिला आहे आणि कोर्टाच्या निकालानंतर मी ह्या सगळ्या गोष्टी करत आहे. जो निकाल लागला आहे तो न्यायालयाने स्पष्ट केला आहे आणि ज्यांना कुणाला शंका आहे की ह्याच्यात काही फसवणूक होते त्यांनी ऑनलाईन जाऊन हा निकाल बघावा. हे प्रॉपर्टी कुणाची होती, कुणाला मिळाली, मी त्याचं काय विनियोग केला हे ऑनलाईन संपूर्ण येत आहे. त्याच्यामुळं ह्या ज्या तिघी आहेत, दोन मा एक आई आणि दोन लेकी, त्या अजूनसुद्धा मीडियावरती वाच्यात वाच्यात शब्द बोलून करून मला त्रास देण्याचा, माझ्या विरुद्ध आमफसवणूक केल्याचा, कोर्टाला काहीतरी हे केल्याचा, कोर्टाचा निकालसुद्धा त्या मानत नाहीत. ह्या ज्या नीता शिंदे आणि ह्या तिच्या दोन मुली आहेत ती माझ्याबद्दल काही काही मीडियावरती बोलून लोकांना ग गुमराह करण्याचा, लोकांच्या ब माझ्याबद्दल लोकांच्या मध्ये वाईट हे करण्याचा प्रयत्न करतात. मी प्रॉपर इंदापूरचीच, माझा जन्म तिथलाच, माझ्या इंदापुरातले लोक तेवढे समजदार आहेत आणि ते मला समजून घेत आहेत. फक्त मी बोलण्याचीच अपेक्षा होती त्यांना की ही बाई का गप्प बसते, मी इतक्या दिवस गप्प बसले पण आता सत्य बोलण्याचा टाईम आलाय. ह्याच्यात कुणाचाही कसलाही संबंध नाही. आणि हे हे गोष्ट डॉन डॉ नीता शिंदे डॉन बाई आहेत, त्याच्यामुळं ते सगळ्या इंदापूरला त्रास देत आहेत. हां, त्याच्यामुळं तुम्ही कुठल्याही माझ्याबद्दल वाईट समजत इंदापूरच्या मध्ये क्लिप देऊन लोकांना गुमराह करण्याचा प्रयत्न करू नका. माझी जमीन कोर्टाचा निकाल लागल्यानंतर रीतसर विकली आहे आणि मी ज्या लोकांना विकली आहे त्यांना ह्या माझ्यावरचा राग त्यांच्यावरती काढून त्या लोकांना कारण नसताना त्रास देऊ नका, त्याचा काहीही उपयोग होणार नाही. हां, सतत प्रसार माध्यमांसमोर येऊन खोटं बोलणं, गुंडगिरी करणं हे बंद करा आणि इंदापूरच्या नागरिकांना माझे हात जोडून विनंती आहे करते ही ह्या सगळ्या असल्या गोष्टींना तुम्ही बळी पडू नका. हां, त्यांना त्यांची जागा दाखवून द्या.